स्वागत आहे मित्र तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाची मोठ्या ठिकाणी अपडेट आले आहे. अपडेट अशी विद्यार्थी मित्रांनो, तलाठी पदभरती परीक्षेमध्ये तलाठी पदभरती रिझल्टमध्ये सर्वात महत्त्वाचा मोठ्या ठिकाणी घोटाळा झाल्याच्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो बाब या ठिकाणी समोर आलेली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, खरोखर मोठा घोटाळा झाला आहे की नाही? आता विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही बघितलं स्क्रीनवर तुम्हाला पाहायला मिळतं विजय वडेट्टीवार यांचं मित्रांनो ऑफिशियल फेसबुक अकाउंट आहे, तुम्ही बघू शकता, तुम्हाला ठिकाणी सर्व पाहायला मिळत आहे. तर त्यांनी मित्रांनो एक महत्त्वाचं विधान केलं आहे. त्यांनी सांगितलं असं आहे की तलाठी भरती परीक्षा हा एक मोठा घोटाळा आहे. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, तलाठी भरती परीक्षा हा एक मोठा घोटाळा आहे आणि या संपूर्ण घोटाळ्याची एस I T, लक्षात घ्या, एस I T चौकशी व्हावी ही आमची मागणी आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी अशी मागणी का केली आहे, यामागचं रिझन काय, यामागचं कारण काय, हेही तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. फक्त तुमचा रिझल्ट लागला, तुम्ही बघितलं की आमचं या ठिकाणी सिलेक्शन होणार नाही, चला साईडला व्हा, असं नाही आहे. विद्यार्थी मित्रांनो, खरोखर जर या ठिकाणी घोटाळा झाला असेल तर जे प्रामाणिक विद्यार्थी जे त्या ठिकाणी असले पाहिजे होते तर त्यांना ठिकाणी न्याय मिळावा यासाठी मित्रांनो अशा ठिकाणी मागण्या केल्या जात असतात. आता विद्यार्थी मित्रांनो, खरोखर घोटाळा झाला आहे की नाही हेही जाणून घेणं गरजेचं आहे आणि विद्यार्थी मित्रांनो याविषयी तुम्हाला अपडेट राहणंसुद्धा गरजेचं आहे. तर बघा काय सांगितलेलं आहे, दोनशेपैकी दोनशे चौदा गुण एका उमेदवाराला मिळत असेल तर परीक्षा घेणारी संपूर्ण यंत्रणा किती गंभीरतेने काम करत आहे आणि सत्ताधाऱ्यांनी पदभरतीचा कसा खेळ खंडोबा करून ठेवला आहे हे आता स्पष्ट होत आहे. म्हणजेच काय, तर यामध्ये सांगितलेलं काय, दोनशेपैकी मित्रांनो बघा, दोनशेपैकी दोनशे चौदा गुण या ठिकाणी विद्यार्थ्यांना मिळाले आहेत. आता विद्यार्थ्यांनो, दोनशे चौदा गुण एका उमेदवाराला मिळत असेल तर जी घे परीक्षा घेणारी जी संपूर्ण यंत्रणा आहे, मग त्यामध्ये कंपनी असेल किंवा संपूर्ण जी यंत्रणा आहे ती क किती गंभीरतेने काम करते यावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. दुसरे म्हणजे मित्रांनो की सत्ताधारी पक्षांनी या पदभरतीचा कसा खेळखंडोबा करून ठेवलेला आहे असे मित्रांनो त्यांनी स्पष्ट मत या ठिकाणी मांडलेलं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी काही या ठिकाणी पुरावेसुद्धा जोडलेले आहे. बघा यामध्ये एक मित्रांनो जी तुमची गुणवत्ता यादी जाहीर झाली होती तर त्याची मित्रांनो त्यांनी स्क्रीनशॉटसुद्धा ठिकाणी जोडलेलं आहे. बघा तुम्हाला ठिकाणी हायलाईट नावसुद्धा केलेलं आहे. ठीक आहे, तर ही मित्रांनो मी माहिती प्रोव्हाइड करत नाही, तर स्वतः मित्रांनो विजय वडेट्टीवार यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. बघा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतं आहे चंद्रपूरमधून या ठिकाणी मित्रांनो अप्लाय केलेला होता, दोनशे चौदा गुण तुम्हाला ठिकाणी पाहायला मिळतं आहे. ठीक आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो दोनशे चौदासुद्धा ठिकाणी गुण या ठिकाणी विद्यार्थिनीला मिळाले, दोनशेपैकी दोनशे चौदा गुण या ठिकाणी मिळाले अशा ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो जो घोटाळा झालेला आहे तर याची एस I T मार्फत चौकशी व्हावी अशा ठिकाणी त्यांनी मागणी केली आहे. आता याची दखल मित्रांनो कोणी घेतली आहे, तर जे महाराष्ट्राचे जे उपमुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांनी मित्रांनो याची दखल घेतलेली आहे. आता दखल काय घेतलेली आहे तीही बघा, स्वतः मित्रांनो त्यांनी दखल घेतलेली आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे. बघा, तलाठी भरती परीक्षेत मोठा गैरव्यवहार झाल्याचा आरोप काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. या प्रकरणी विशेष तपास पथक म्हणजेच एस I T नेमून चौकशी करण्याची मागणी त्यांनी केली आहे. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वडेट्टीवार यांनी ह्या प्रकरणी पुरावे सादर करावेत, ते मिळाल्यास परीक्षा रद्द करण्यात येईल अशी भूमिका घेतलेली आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा महत्त्वाची भूमिका घेतलेली आहे आणि महत्त्वाचं मित्रांनो मत त्यांनी सांगितलेलं आहे. काय सांगितलेलं आहे, जर खरोखर यामध्ये घोटाळा झाला असेल तर त्यासाठी जे काही पुरावे असतील, जे काही पुरावे लागतील ते सर्व पुरावे जर विजय वडेट्टीवार यांनी जर आम्हाला दिले तर आम्ही ही पदभरती प्रक्रिया रद्द करू असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, पदभरती रद्द करण्यावर सुद्धा ही गोष्ट येऊन ठेपलेली आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, तलाठी पदभरतीमध्ये घोटाळा झाला आहे की नाही हे जरी या ठिकाणी मित्रांनो खरं असलं तर विद्यार्थी मित्रांनो ही पदभरती रद्द करण्याकडे ठिकाणी मित्रांनो विधान या ठिकाणी करण्यात आले आहे. का की जर विद्यार्थी मित्रांनो घोटाळा झाला असेल तर ही पदभरती डायरेक्ट आम्ही रद्द करू असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो यासाठी काय तर दोन अटी ठेवलेल्या आहे. एक तर पुरावे सादर करा, जर तुमच्याकडे पुरावे असतील की घोटाळा झाला आहे तर पुरावे सादर करा, जर पुरावे ह्या ठिकाणी खरे असतील तर आम्ही ही पदभरती रद्द करू असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो आता ह्या ठिकाणी दोन ऑप्शन आहे, एक तर पुरावे सादर करावे लागणार आहे, नाहीतर मित्रांनो ह्या भरतीची पुढील प्रोसेस ठिकाणी कंप्लीट करावी लागणार आहे. तर सर्वात महत्त्वाची मोठ्या ठिकाणी ही आता ह्या ठिकाणी प्रश्न निर्माण झाला आहे की खरोखर तलाठी पदभरतीमध्ये घोटाळा झाला आहे की नाही. आता विद्यार्थी मित्रांनो घोटाळा झाला आहे अशा ठिकाणी मागणी जर होत असेल तर खरोखर विद्यार्थी मित्रांनो पुरावे जर या ठिकाणी सादर केले गेले आणि खरोखर जर घोटाळा झाला असेल तर तुमची तलाठी पदभरती रद्द होईल हे लक्षात घ्या. कारण विद्यार्थी मित्रांनो स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याची दखल घेतलेली आहे आणि त्यांनी मित्रांनो स्वतः सांगितलेलं आहे की संपूर्ण पुरावे सादर करा, आम्ही ही पदभरती रद्द करू असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो सर्वात महत्त्वाची मोठी ही अपडेट आहे आणि विद्यार्थी मित्रांनो तुम्हा सर्वांसाठी सुद्धा ही महत्त्वाची धक्कादायक अपडेट आहे. तुम्हाला ही अपडेट लक्षात आली असेल अशी अपेक्षा करतो. तुम्ही या ठिकाणी बघू शकता त्याने स्क्रीनशॉटसुद्धा ॲड केले आहे. हेच मित्रांनो फक्त चंद्रपूरच नव्हे तर अशा भरपूर जिल्ह्यांमध्ये मित्रांनो असा प्रकार घडलेला आहे. काहींना दोनशे दोन गुण आहेत, काहींना दोनशे चार गुण आहेत, असं या ठिकाणी प्रकार घडलेला आहे. आता मित्रांनो हे जे काही दो-, गुण वाढलेले दोनशे चौदा हे मित्रांनो नॉर्मलायझेशनमुळे या ठिकाणी वाढले असतात, त्याचं कारणही तुम्हाला मी नंतर सांगणार आहे. पण विद्यार्थी मित्रांनो जर असा प्रकार या ठिकाणी घडत असेल तर खरोखर यामध्ये घोटाळा झाला आहे अशी मागणी मित्रांनो विजय वडेट्टीवार यांनी केलेली आहे. आता पाहावं लागणार आहे की विद्यार्थी मित्रांनो यावर काय तोडगा निघतो किंवा पुरावे जर सादर केले गेले तर तुमची पदभरती रद्द होते की नाही हे पाहावं लागणार आहे. तुमचं काय मत आहे विद्यार्थी मित्रांनो, खरोखर घोटाळा झाला आहे की नाही तुमचं मत तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवायचं आहे. जर तुम्हाला वाटत असेल की घोटाळा झाला असेल तर लिहून पाठवा सर ठिकाणी घोटाळा झालेला आहे, आणि जर तुम्हाला वाटत असेल की घोटाळा झालेला नाही तर लिहून पाठवा सर ठिकाणी घोटाळा झालेला नाही आहे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की पदभरतीची परीक्षा रद्द केली पाहिजे तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा सर ठिकाणी परीक्षा रद्द झाली पाहिजे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की परीक्षा रद्द नाही केली पाहिजे तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा सर ठिकाणी याची पुढील प्रोसेस कंप्लीट केली पाहिजे. तुमचं मत तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की नोंदवायचे, कारण तुमचं एक मत खूप मोलाचं आहे. अपेक्षा करतो तुम्हाला ही अपडेट आवडली असेल. ही अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा. अशाच प्रकारच्या नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिले, टेलिग्राम चॅनलची लिंक दिले, सर्वांनी त्या ठिकाणी क्लिक करा. टेलिग्राम चॅनलला व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हा. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व स्टडी मटेरियल संपूर्ण पी डी एफ मटेरियल फ्रीमध्ये मिळत आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही अभ्यास करू शकता. म्हणून सर्वांनी जॉईन व्हायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन तोपर्यंत धन्यवाद.